तर बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात की सईला शाळेत टाकलं का, सईला आता शाळेमध्ये तिचं ॲडमिशन झालेलं आहे, आता पंधरा जूनपासून शाळा सुरू होणार आहे. तर तिला आहे ना म्हणजे थोडी आता ल-, घरी असायची त्यामुळे थोडी लेट उठायची, पण आता तिला मी ना सवय लावते, म्हणजे शाळेपर्यंत ती ना तिला सवय होईल आणि ती बरोबर उठेल, रडणार नाही काही नाही. तर आज सकाळी लवकर उठवलं तुला तर तिला थोडंसं, आणि तिला म्हटले चला आता सूर्यनमस्कार कर, तुला जसं येईल तसं काही ना काही व्यायामचे प्रकार कर तू. तर करत होती, मी तिला एक दोन शिकवले आणि त्याच प्रकारे ती करत होती. म्हटले चला अशाने तिला सवय लागेल आणि लवकरही उठेल. तर आता सईचं थोडं रूटीन पण change केलेलं आहे. सईचं रूटीन वगैरे, डब्याला लहान मुलांना डब्याला काय द्यायचं काय नाही सगळं काही तुम्हाला मी आता सईची शाळा सुरू झाल्यानंतर सगळं दाखवून देईल. मी सईची कशी काळजी घेते आणि सई एवढी संस्कारी एवढी समजदार कशी ते पण सांगेल. हॅलो नमस्कार सगळ्यांना, गुड इव्हिनिंग. सकाळ सायंकाळचे साडेसहा वाजले. <laughs> हाय. आणि आता आम्ही चाललोय मॉलमध्ये चाललोय, काही दोन तीन वस्तू खरेदी करायच्या आहे. आणि चला म्हटले चला मी तुमच्यासोबत पण शेअर करू. कुठे चाललोय बबड्या, काय घ्यायचं आपल्याला? तर मग आम्ही ना घरामध्ये आता काम नाही, म्हणजे स्वयंपाक वगैरे नाही, रेसिपी नाही, काहीच नाही, अजिबात करमत नाही. तर नवीन नवीन रेसिपी म्हटले तुमच्यासोबत पण शेअर करायचे आहे. तर आता दिवस दोन तीन दिवस काढून घेणार आणि त्यानंतर तुमच्यासोबत मस्त छान रेसिपी शेअर करणार. सईला आहे ना बॅग घ्यायची होती, स्कूल बॅग, तर बघत होतो पण इथं खूप मोठ्या होत्या आणि तिचं चाललं होतं मला पिंकवालीच घ्यायची, पिंकवालीच घ्यायची. तर म्हटले अगं आपण एक दोन दुकानं बघू, थोडीशी छोटी घेऊ कारण ती खूप मोठी होती. मग इथं टोस्ट बघत होते, टोस्ट घ्यायचे होते ते बघत होते, कारण इथं ना भरपूर म्हणजे इथं रिलायन्स मॉलला आले ना सिन्नरमध्ये तर ऑफर बघून घ्या, ऑफर असतात. आणि आपली सई तर फक्त तिच्या खाण्याच्या वस्तू उचलत असते. हे बघा हातामध्ये लगेच तयारी, मम्मी हे घेऊ का, मम्मी ते घेऊ का. तिला मॉलला यायची तर खूप जास्त घाई असते, कारण तिला खूप सारं खाऊ भेटतो आणि हे खूप सारं बघायला भेटतं. आम्ही तर तिला जिथे डॉल वगैरे असतं का त्या काउंटरला नेतच नाही, नाहीतर हमेशा काही ना काही खरेदी करणार आणि घरी आल्यानंतर पाच मिनिटात तोडून टाकणार. असेच असतात लहान मुलं. तर चला कालही एका ताईंची कमेंट होती, म्हटलं चला आता व्हिडिओमधूनच उत्तर देते. तर काही ताईंचं होतं ते कलशातलं पाण्याचं करायचं काय, तर जेव्हा आपण पाणी change करू ना तेव्हा आपल्या घरामध्ये झाड वगैरे झाडं असतात ना, तर झाडाला टाकू शकतो, तुळशीला नाही टाकायचं आपण, झाडात नाही ना कलशातलं पाणी टाकायचं. तर आपल्या प्रत्येकाच्या घरी काही ना काही छोटे छोटे मोठे झाडं असतात. आणि इथं सईच तिच्या पप्पांसाठी टी शर्ट बघत होती, पप्पा हे पप्पा ते चालू होती बडबड, पण मग तिथं खूप आवाज होता त्यामुळे मग म्यूट केले मी. आणि सईला छान मस्त टी शर्ट घेतलेले, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेलच मी, तर व्हिडिओ संपूर्ण बघा.
काही त्यांच्या कमेंट असतात की बहिणीचं शिक्षण काय, त्या जॉबला नाही आहे का? तर त्या अजून आहे ना, त्यांचं लास्ट इयर बाकी आहे. तर त्या I T इंजिनियरला आहे आणि त्यांचा त्यांना डिग्रीचं लास्ट इयर बाकी आहे. तर बऱ्याच ताई बोलले की तुमच्या एरियामध्ये प्लॉट वगैरे असतील तरी त्याचा भाव वगैरे सांग. तर मलाही माहीत नाही, मी चौकशी करेल आणि तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेल मी. तर काय आहे भाव वगैरे आहे का विकण्यासाठी, तर आसपास मी चौकशी केल्यानंतर तुमच्यासोबत शेअर करेल. इथे मीच बघत होते सईला, तर मला जे आवडत होते ते सईच्या साईजचं नव्हतं आणि सईला तर आपलं फ्रॉकच आवडतात, तर फ्रॉक पण नव्हते इथे, होते तर छोटे होते. तर म्हटले आता बाहेरूनच घ्यावं लागेल. तर इथून एक टी शर्ट घेतलं तिला मी, म्हटले घालू ना घालू, नवीन असलं की घालून घेते ती, नवीन नवीन तिला आवडतं. नवीन घेतलं का आणि जुनं झालं का टी शर्ट अजिबात घालत नाही. फ्रॉक कितीही जुने हो फाटो तरी तिला फ्रॉक खूप आवडतात घालायला. आणि तिची चालली होते इकडे. तर इथून एक दोन वस्तू घेतल्या आणि त्यानंतर पुन्हा मी ना मार्केटमध्ये गेलो. काय घ्यायचं? Finger chips, pizza. Okay. कोणी दिलं तुला? पूजा मावशीने दिलं घेऊन. पप्पा पण एकटे एकटे खाते आता. बाय बाय, चला येऊ का? हो. साई दाखवतो आता पाय.
पकड नाही का?
<laughs> बघा अगं इतक्यात मावशीने दिलेलं आईस्क्रीम खाल्लं ना, असं पकडतीये हात. तोंड दाखव तुझं, तोंड दाखव. बघा खायची पद्धत बघा आमच्या सईची, बघा गाडीवर बसून.
चला पटकन.
चला चला आता घरी आली आहे आणि आता आणि त्यांच्यासाठी पण चायनीज घेऊन आलो, तर आम्ही चायनीज वगैरे खाऊ आणि पुन्हा भेटते.
काय आणलं का याच्यामध्ये? आजीदार आपले टोस्ट इथं ठेव, सई इथं ठेव, या डब्यावर ठेव टोस्ट. आणि तुझं टी शर्ट दाखव सगळ्या मावशींना. हे बघा, आम्ही मॉलमध्ये गेलो होतो ना, सईसाठी छान मस्त असं टी शर्ट घेऊन आलोय. हम्म सईला टी शर्ट आवडत नाही, पण मी घेतलंय एक तिला. फ्रॉक घ्यायची होती तिथून, फ्रॉकच नव्हती. लगेच ठेवायचं का? आणि बघा मॉलला गेलं म्हणजे सईची खरेदी असतेच. आणि येताना आहे ना चायनीज घेऊन आलोय. हे आपल्या बेडवर ठेव ना. हे बघा दीडशे रुपयाचे आहे, छान आहे. हे बाय कलर मस्त आहे ना हा.
कलर मस्त आहे, छान आहे.
मॉलला गेलो होतो तर सईला आहे ना आता कैशाली मारणं बरोबर पण ते फ्रॉक आणले, पण आहे ना आता ना पावसाळा सुरू झाला, कपडेच वाळते नाही. आणि तिला बहुत रोज दिवसाला ना दोन ड्रेस लागतात, दोन तीन. जा तिकडे घालून घे. रोज दिवसाला ना दोन तीन ड्रेस लागतात तिला, खराबच खूप करते. आणि म्हटलं चला तरी इथं ऑफर पण चालू होता रिलायन्स मॉलला जाऊन बघू, पण तिला लागतात फ्रॉक. आणि तिचं फ्रॉक बघितले काही तिच्या साईजचे नव्हते, छोट्या मुलींचे होते. आणि मग मी एकच टी शर्ट घेऊन आले, कारण ती टी शर्ट अजिबात घालत नाही म्हटले, कारण तिला खूप रडते टी शर्ट घालायला. पण हा कलर आवडला मला, म्हणजे सईच्या पप्पांनाच आवडला आहे. आणि म्हटलं चला हा कलर पण तिने वापरलेला नाही असा, म्हटले घेऊया दीडशे रुपयाला, कापड पण छान आहे. म्हटले घातलं तर पुन्हा घेता येईल, नाही तर घेऊन काय अंगावरच पडतात. तर त्यामुळे गेलो होतो आम्ही मॉलला. सईचीच खरेदी करायची होती कपड्यांची थोडीशी, कारण आता शाळा पण सुरू होणार आहे ना. आणि सईचं मी थोडं रुटीन पण शेअर म्हणजे तुमच्यासोबत शेअर करणार आहे, थोडं change केलेलं आहे, कारण तिला सकाळी लवकर उठवायचं आहे, कारण सवय लागली पाहिजे ना म्हणून. आणि मग काय टोस्ट वगैरे घेऊन आलो चहासोबत. आणि बाकी काही नाही एवढं जास्त काही खरेदी नाही केली. किराणा करायचा आहे, पण आम्ही किराणा आहे ना म्हणजे एक शॉप आहे मुद्रकांचा, तिथूनच घेतो आणि तुम्हाला ते पण दाखवेल. पण आता मी माझं सगळं काही आवरल्यानंतरच किराणा वगैरे करणार आहे. मग बाहेर गेलो होतो, सईचं चाललं होतं खाण्याचं काहीतरी, मग म्हटलं चला बाहेर गेलो आता मंचुरियन वगैरे घेऊन आलो, आम्ही सगळेजण खातो, एन्जॉय करतो. आजचा छोटासा व्हिडिओ आहे. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.